हे बघा, रात्रीची रात्रीच खेळ झाले. अं, कोण कोण आहेत बघा. हा बघा एक चोर काय खातायत बघा. हे बघा लाया काय काय हा आमच्यात आला नव्हता.
लाय खायला या. हाय.
अं, हा म्हणतो भेल नको, आमडे गोटोय.
नुसता औंढे गोटोय.
आणि आता आम्ही देतावा तरी घेत नाही आहे, त्याचा
त्या नावाचं
मला नको,
इगो हर्ट झाला आहे.
त्याच्या नावाचं टाकलेलं आहे.
मला नको आहे.
त्या नावा टाकला सकाळी. हा बघा एक, हा बघा रात्रीच खेळ चालले आहे बघा.
आला द्या सकाळी काय
असं काय झालं की आम्ही
मॅच करून आलो.
मॅच खेळून आलो.
चायनीज भेल खायला जाणार होते हो. पण त्या चायनीज भेलवाला बंद.
चायनीज भेलवाला गेला आडी.
अचानक भयानक मॅच.
चायनीज भेलवाला गेला आडीत.
आणि त्याच्यात वडापाव पण आहे.
अं, त्याच्यात वडापाववाला खायला गेले,
तर बंद.
वडापाव संपला
तो म्हणतात गे झालं कल्याण, गॅस संपला आणि वडे याच्यात गेले
तुझा गॅस संपला.
पाण्यात.
गणपतीपुळ्यात. मग
वडे निर्माण टाकले.
गेले जेवणपाल्यांच्या इथं आणि लाया पंचवीस रुपयाचे, फरसाण पंचवीस रुपये, दहा रुपये शेंगदाणे घेतले आणि भेल केली.
लाया मागितल्या पाच रुपयाच्या.
आणि हे बघा आता रस्त्यावर आम्ही बसून रस्त्यावरच केलेली आहे.
आणि हा हा बेल मास्टर, ए बेल मास्टर
भेल मास्टर विराज माने बघा परात बिरात घेऊन हे आम्ही रस्त्यावर आहोत.
दुकान टाकली, दुकान टाकला ना पाटगावात.
इथे लाईट नाही आहे, लाईट गेले. हे बघा
हे हे भेलीचं दुकान टाकला
गेले.
बघा हे गाडी बिडी लावून इथं भेल खातावा बघा.
सांग पाटगावात.
आणि हा औंढा खोटोय नाग्या, हा बघा इथं बसला उजेड.
ए माझ्या काहीतरी बोल.
हा बघा आई काय बघा हा बघ हा बघ, बाय बाय, भेटू नंतर.
ए माझ्या हे नागे बिग्या तुझ्या आईला.
आता आम्ही जाताव आहे.